प्लस जे तुमचं ॲटलिस्ट हे पाऊल जे घेतलंय तुम्ही की स्पर्धा परीक्षेची तयारी करणे, तेच एक एकदम खूप चांगलं आहे. कारण आता म्हणजे दुर्दैवी सिच्युएशन आहे की आता पोलीस स्टेशनमध्ये जे आम्ही बघतो, आज पण एक डकेती झाली, त्याच्यात पण 3 लोक बाल आरोपीच आहेत, म्हणजे 18च्या खालचे, आणि एक तलवार घेऊन आला होता वगैरे असं तसं. तर एका साईडला तुम्ही आहे जे एक अतिशय चांगल्या मार्गावर चालले आणि एका साईडला म्हणजे ते पण वास्तुस्थितीच आहे आजच्या समाजाची की तिथे पण मुलं त्या पण मार्गाने जातात. बऱ्याच वेळा आम्ही दारूच्या रेड करतो, ड्रग्स वगैरे पकडतो, त्याच्यात पण बाल आरोपी असतात. तर म्हणून म्हणजे स्वतःची एक ते म्हणजे अशी पाठ थोपटण्यासारखी गोष्ट आहे की ॲटलिस्ट तुमचा लाईफमध्ये तरी मार्ग बरोबर आहे, ठीक आहे. तर कधी पण एक तर त्या मार्गाने जाऊ नका पुढे पण. आता जे हे तुम्ही प्रिपरेशन करता आहे तर एक तुम्हाला हे अतिशय म्हणजे चांगली लायब्ररी किंवा बसण्याची जागा मिळाली, कारण ते खूप गरजेचं असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आपले मित्र मैत्रिणी पण बनतात जे तेच प्रिपरेशन वगैरे करतात, थोडं बोलून चालून पण गोष्टी लवकर हे होतात. तर याचा एक तो म्हणजे पुरेपूर वापर करा. म्हणजे असं ज्याला आपण इंग्लिशमध्ये पर्सिव्हरन्स म्हणतो की आज जर 10 तास केला अभ्यास तर उद्या पण 10 तास करणे, असं नाही की आज 10 केला, उद्या 8, मग 6, मग 2, मग एक दिवस सोडूनच गेला, मग परत 10 वर आला. ती कन्सिस्टन्सी पाहिजे. आता तुमच्याकडे सोयी उपलब्ध आहे, म्हणजे बसायला जागा आहे. आजकाल ऑनलाईन तर एवढं काही काही झालंय, म्हणजे ऑनलाईन तर सगळ्या गोष्टी सहज मिळून जातात. कोविडची देण आहे ती, म्हणजे कोविड एवढं वाईट परिस्थिती होती पण ती एक देणच आहे की सगळं ऑनलाईन अवेलेबल आहे आज. तर त्याच्यामुळे म्हणजे मी स्वतः पण कधीच दिल्लीला गेलो नाही, मी घरूनच प्रिपरेशन केलं, सगळं ऑनलाईनवरच होऊन गेलं. तर तसंच जर फक्त ते रिसोर्सेस जे आहेत ते नीट, म्हणजे आता बसण्याची जागा आहे, रिसोर्सेस पुस्तकं झाले, ऑनलाईन झालं, ते नीट करणे, आणि तिसरं मग कन्सिस्टन्सी की करत राहणे. तर तेवढं जरी केलं ना तरी म्हणजे तुम्ही म्हणजे ॲटलिस्ट एक बेसिक लेवलवर तर डेफिनेटली येऊन जाल. आता याच्यात फक्त एकदा सिलेक्शन झालं ना की मी जवळपास 150-200 लोकांशी बोललो असेल, त्याच्यात मला फक्त एकच गोष्ट जी जाणवली जी कोणाकोणामध्ये अशी थोडी लॅकिंग होती ती होतं स्मार्ट वर्क. म्हणजे मुलं काय करतात, खूप सारं वाचतात, खूप सारं वाचतात, पण रिझल्ट येत नाही. त्याचं एक कारण ते असतं की ते पण सगळं वाचून घेतात ज्याची गरजच नाही आहे, आणि मग ते ज्याची गरज आहे ते विसरतं, आपली मेमरी लिमिटेडच आहे, ते विसरतो आणि मग तो रिझल्ट येत नाही. तर तो जो फोकस असतो ना की नेहमी म्हणजे परीक्षेला काय पाहिजे आहे, आपण जे वाचतो आहे ते खरंच गरजेचं आहे का, जर गरजेचं पण आहे तर ते कितपत वाचायचं आहे. जर एका कुठल्या टॉपिकचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये 4 वर्षात एक प्रश्न येतोय आणि कुठल्या दुसऱ्या टॉपिकचा दरवर्षी 4 प्रश्न येत आहे, तर डेफिनेटली जो दुसरा टॉपिक आहे त्याला जास्त महत्त्व देणे आणि पहिल्याला कमी देणे. पण आपलं कसं होतं, आपल्याला लक्षात पण येत नाही, आपण फ्लो फ्लो मध्ये दोन्ही टॉपिक तितकेच वाचणं सुरू करून टाकतो.
तर ते एक फोकस्ड जे थोडा अभ्यास असतो ना, तो मला फक्त जाणवलं की कोणाकोणी करत नाही. बाकी जर हार्डवर्क तर सगळेच करतायत आता. तर फक्त तेवढं जर तुम्हाला एक असं, मॅडम बसा ना तुम्ही पण कुठेतरी
खाली समोर खुर्ची झाली.
इथे पण बघायचं झालं तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्समध्ये कुठल्या टॉपिकचे किती क्वेश्चन्स आले, किंवा इन जनरल तुम्हाला माहीत असतं की हा टॉपिक महत्वाचा आहे, हा टॉपिक एवढा महत्वाचा नाही. मी असं नाही म्हणत की जो महत्वाचा नाही आहे त्याच्याशी त्याला सोडूनच द्या, ते तर बिलकुल नाही करायचं. पण जो महत्वाचा आहे त्याला जास्त वेळ देणे, जो कमी महत्वाचा आहे त्याला कमी वेळ देणे, आणि तसंच थोडं प्लॅन करून पूर्ण सिलेबस कव्हर करणे. म्हणजे पहिले झालं रिसोर्सेस, मग झालं हे तुमचं हार्डवर्क, मग झालं स्मार्ट वर्क, आणि मग चौथं तेच जे सांगितलं कन्सिस्टन्सी, हे परत परत करावं लागू शकतं. बऱ्याच वेळा असं होतं की एकाच वेळेस रिझल्ट येत नाही. कधी कधी MPSC मध्ये वगैरे इंटरव्ह्यूचा एक ॲस्पेक्ट असतो. आता इंटरव्ह्यू आहे तर ते सब्जेक्टिव्हिटी आलीच, तर त्या माणसाचा मूड कसा त्याच्यावर पण डिपेंड करतच. तर ते ठीक आहे, जे आहे ते आहे. पण तो जर घरून भांडून आलाय तर देईल 5 मार्क कमी, त्याच्याने रँक जाऊ शकतो. तर ते थोडंसं नशिबाचं कॉम्पोनंट आहे. मग कधी कधी आपलं असं होतं की आपण थकून जातो, तर मग तिथे तुमचं जे मोटिवेशन आहे ते कामात येतं की एक कशाला तुम्हाला यायचं आहे या सर्व्हिसेसमध्ये वगैरे असं. तर मग ते थोडं कन्सिस्टंटली करत राहणे पण महत्वाचं आहे. पण म्हणजे ते एक आहे की जे आपण म्हणतो जे पोलीस भरतीमध्ये आहेत किंवा MPSC वगैरे करतात, हा लाईफसाठी तर हा चांगला पाथ आहे डेफिनेटली, म्हणजे एक चांगला मार्ग आहे. जनतेसाठी काम करायला खूप ऑपॉर्च्युनिटीज मिळतात, खूप काही करू शकतात, म्हणजे ते तर पक्का आहे. पण जसं मी म्हटलं की त्याच्यात एक कुठेतरी छोटा नशिबाचा कॉम्पोनंट आहे, आणि आता ते जर नाही चाललं तर आपल्याकडे एक प्लॅन बी म्हणजे तो खूप गरजेचा आहे. कारण <clears throat> माझेच कितीतरी बॅचमेट्स आहेत म्हणजे जे IIT बॉम्बेतून ग्रॅज्युएट होते, त्यानंतर त्यांनी 6 UPSCचे अटेम्प्ट दिले, एकही अटेम्प्ट क्लिअर नाही झाला. तसेच एक बॅचमेट असा आहे ज्याने 5 अटेम्प्ट दिले, 5 अटेम्प्टमध्ये कधीच लिस्टमध्ये नाही आला, 2 वर्ष प्रायव्हेट जॉब केला, मग विचार केला एकच अटेम्प्ट उरतोय, सहा अटेम्प्ट असतात एकच उरतोय, देऊन देऊ, त्याच्यात सिलेक्शन झालं. तर म्हणजे तुम्ही सांगू नाही शकत की एक्झॅक्टली तुमच्यासोबत काय होईल. तर म्हणून एक प्लॅन बी असणे की ठीक आहे, जर हे नाही झालं तर हे मी करू शकेल, त्याच्यासाठी मग बाकीच्या पण गोष्टी आपण शिकतोच ना. म्हणजे तुमचं एक बेसिक ग्रॅज्युएशन असणार, मग कुठे कोर्सेरावर कोर्सेस झाले, अजून कुठे काही असे कोर्सेस ज्याच्याने ऍटलिस्ट जॉब लागून जाईल, मग त्याच्यासोबत तुम्ही प्रिपेअर करू शकता किंवा मग त्याच्यावरच बिल्ड करून दुसरा जॉब मिळू शकता असं. तर वयाचे 25-26 वर्षापर्यंत प्रिपेरेशन करणे ठीक आहे, म्हणजे प्युअर प्रिपेरेशन. नंतर जर असं वाटतंय की ठीक आहे आता थोडं नाही येते सक्सेस, तर मग कुठेतरी प्लॅन बी बघणं सुरू करा. त्याच्यात एकदा अडकून जातं, मग आपली जी यंग एज असतं ते निघून जातं, ते निघून गेल्यावर मग अजून पुढे कठीण होतं. तर मग 25-26 नंतर थोडा प्लॅन बी ते पण महत्वाचं आहे. एवढंच आहे बाकी.